गेले बावीस वर्ष झालं, बारा वर्ष झालं जवळजवळ ह्या रस्त्याचं काम रखडलेलं होतं. तर हे काम मॅडम, यादव साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्यानं मार्गी लागलेलं आहे. आमचं बारा वर्षाचं तपश्चर्या मना थोडक्यात संपलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी अ, साहो हॉस्पिटल समोरील जो रस्ता आहे, गेले बारा वर्ष झालं प्रलंबित रस्ता होता. स्थानिक नागरिकांना प्रचंड अडचणी होत्या. त्या अडचणीवर मात करून मेहरबाननी साधारणतः बावीस लाख रुपये निधी एवढा दिला आहे. तर त्या जो निधी दिला त्याबद्दल मी मेहरबान असतील, हुलवान मॅडम असतील किंवा बाकी सर्व नगरसेवकांचे आभार मानतो. असेच सहकार्य आमच्या वॉर्डात राहावं, तुमचं लक्ष राहावं ही अपेक्षा करतो व धन्यवाद.
आज या ठिकाणी साहो हॉस्पिटल समोरील रस्त्याचं आज भूमिपूजन या ठिकाणी पार पडते. गेले अनेक वर्ष हा रस्ता प्रलंबित होता. आज इथल्या नागरिकांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मागणी होती. आमचे सहकारी नगरसेविका माननीय स्मिताताई हुलवान यांनी सुद्धा या ठिकाणी पाठपुरावा केला. आमचे या वार्डाचे दुसरे नगरसेवक किरण पाटील असतील. आज बावीस लाख एकोणसाठ हजार एकोणतीस हजार असं या रस्त्याचं व त्याचबरोबर इथल्या ड्रेनेजचं व गटरचं या ठिकाणी या, या ठिकाणी काम पार पडते. काय म्हटलं तरी एक पंचवीस सव्वीस लाखाच्या दरम्यान या ठिकाणी या कामाचा या शुभारंभ होतोय. आज इथल्या नागरिकांसाठी ही सुविधा प्राप्त होते, त्याबरोबर इतरही सुद्धा या ठिकाणी देण्याचा आमच्या ते आमच्या आघाडीच्या वतीनं या ठिकाणी प्रयत्न राहील. आणि इथून पुढं या मूलभूत नागरिक सुविधा या परिसरातील सर्व लोकांना कशा देण्यात येतील तोच आमच्या आघाडीच्या इथले आमचे नगरसेवक असतील त्यांच्या माध्यमातून आमच्या या सर्व परिसरातील लोकांना या ठिकाणी मूलभूत नागरिक सुविधा या ठिकाणी देण्याचा आमचा प्रयत्न राहील.